गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज हा अध्याय तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर तुमच्या पूर्वजन्मामुळे, पूर्वजन्माच्या कर्मामुळे आज हा अध्याय तुमच्या समोर आला आहे. हा तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी प्रभूंची आज्ञा आहे. हा अध्याय केवळ ऐकल्याने तुमच्या सर्व दुःखांचा नाश होईल. मनात जी कोणती इच्छा असेल ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील, एवढी ताकद त्यांच्या नामामध्ये आहे. अध्याय 12. श्री दत्तानंद स्वामींना श्रीपाद प्रभूंचा कृपाप्रसाद. श्री दत्तानंद स्वामी एक महान दत्तभक्त होते. त्यांना बाळपणी स्पष्ट बोलता येत नसे, शब्द तोत्रे येत, त्यामुळे मित्रमंडळी त्यांची थट्टा करीत. त्यांना एक अनामिक आजार झाला होता. 5 वर्षापासून तो वाढू लागला. 1 वर्ष लोटल्यावर 10 वर्षे उलटल्याप्रमाणे त्यांच्या शरीरात बदल होत होता. ज्यावेळी ते 10 वर्षाचे झाले त्यावेळी त्यांच्या शरीरात 50 वर्षे झाल्यासारखी लक्षणे दिसू लागली होती. त्यावेळी बापन्नाचार्युलू पिठिकापुरम यज्ञ करीत होते. त्या यज्ञासाठी श्री दत्तानंद स्वामींच्या वडिलांनी त्यांना पिठिकापुरात नेले. यावेळी श्रीपाद प्रभूंचे वय 6 वर्षे होते. यज्ञासाठी लागणारे तूप एका वयस्क ब्राह्मणाच्या स्वाधीन केले होते. तुपाचा 1/3 भाग घरी लपून ठेवून 2/3 भाग तो ब्राह्मण प्रतिदिन यज्ञासाठी आणीत असे. त्यामुळे थोड्या वेळातच तूप संपत आले. त्यावेळी तूप तयार करणे कठीण काम होते. हा चिंतेचा विषय होता. यावेळी बाप्पन्नाचार्युलूंनी श्रीपाद प्रभूंकडे हेतू पुरस्कार पाहिले. श्रीपाद प्रभू म्हणाले, काही चोर माझे धन अपहरण करीत आहेत, परंतु मी त्यांचे प्रयत्न सफल होऊ देणार नाही. योग्य वेळेस त्यांना शिक्षा देईन. त्यांच्या घरी पत्नीबरोबर शनिदेवाने राहावे अशी माझी आज्ञा आहे. एवढे बोलून श्रीपादांनी त्या वृद्ध ब्राह्मणास बोलून एका ताडपत्रीवर असे लिहून दिले, आई गंगा माते, यज्ञाच्या निर्वहनासाठी लागणारे धृत द्यावे. तुझे बाकी माझे आजोबा व्यंकटप्पा देऊन टाकतील. ही श्रीपादांची आज्ञा आहे. हे पत्र त्यांनी श्रेष्ठींना दाखविले. त्यांनी ते मान्य केले. त्या वृद्ध ब्राह्मणाला समवेत 4 अन्य ब्राह्मण पदगया तीर्थावर गेले.
ते पत्र तीर्थराजास समर्पित केले आणि त्यांनी नेलेल्या पात्रात तीर्थाचे जल भरून घेतले आणि वेदमंत्र म्हणत ते जल यज्ञस्थळी आणले. जल आणीत असतानाच सर्वांच्या समोर त्या जलाचे तूप झाले. त्या धृताच्या आहुतीने यज्ञाची सांगता झाली. सर्वजण आनंदी झाले. वचनाप्रमाणे श्रेष्ठांनी त्या पात्रात तूप भरून गया तीर्थास समर्पित केले. धृत ओतत असतानाच त्यांचे पाण्यात रूपांतर झाले होते. दत्तानंदाच्या पित्याने आपल्या पुत्राच्या व्याधीबद्दल श्रीपाद प्रभूंना सांगितले. ते म्हणाले, थोडा वेळ थांबा, रोगाचे निवारण होईल, तोत्रेपणा निघून जाईल, एक घर जळणार आहे. प्रभूंची वचने अनायकालीन होती. त्याचवेळी तो वृद्ध ब्राह्मण तेथे आला. तूप चोरल्यामुळे काही हानी झाली काय हे पाहण्यासाठी तो आला होता. श्रीपाद प्रभू त्यास म्हणाले, आजोबा, परम पवित्र अशा यज्ञासाठी जमावलेले तूप एका धूर्ताने चोरून नेले. अग्निदेवाला भूक आवरली नाही. धर्मानुसार त्यांना मिळायला हवे असलेले तूप न मिळण्यामुळे ते घर जाळून आपली भूक भागवीत आहे. श्रीपाद प्रभूंचे बोलणे ऐकल्यावर त्या वृद्ध ब्राह्मणाचा चेहरा पडला. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, तुझे घर भस्मसात झाले आहे, त्याचे थोडे भस्म घेऊन ये. प्रभूंच्या सांगण्याप्रमाणे तो ब्राह्मण आपल्या भस्म झालेल्या घराचे भस्म घेऊन आला. ते भस्म पाण्यात टाकून ते पाणी श्रीपाद प्रभूंनी दत्तानंदास पिण्यास दिले. अशा प्रकारे भस्म मिश्रित पाणी 3 दिवस प्यायल्यानंतर दत्तानंदाचा तोत्रेपणा पूर्णपणे नष्ट झाला आणि ते स्वस्थ झाले. श्रीपाद प्रभूंनी आपला दिव्य हात दत्तानंदाच्या शिरावर ठेवून शक्तिपात केला, ज्यांच्या योगाने ते ज्ञान संपन्न झाले. त्यानंतर प्रभू म्हणाले, आजपासून तू दत्तानंद या नावाने प्रसिद्ध होशील. गृहस्थश्रमाचा स्वीकार करून लोकांना तारशील, धर्मबोध करशील. तू आणि हा ब्राह्मण मिळून गेल्या जन्मी व्यापार करीत होता. व्यापारात वैषम्य आल्या कारणाने एकमेकांचा नाश करण्याचा दोघे प्रयत्न करीत होते. एके दिवशी तू या वृद्ध ब्राह्मणास घरी बोलावून प्रेमाने खीर खाऊ घातलीस. त्या खिरीत विष कालवलेले होते. ती खीर खाताच तो ब्राह्मण अल्पवधीतच मरण पावला. तुला न कळू देता त्या ब्राह्मणाने तुझे घर अन्य लोकांकरवी जाळून टाकले होते. त्यात तुझी पत्नी जळून मेली. तू बाहेरून घरी आल्यावर सर्वनाश झालेला पाहून त्या धक्क्याने हृदय बंद पडून तू मरण पावलास.
पूर्वजन्मात विष प्रयोग केल्यामुळे तुला या जन्मी या विचित्र व्याधीस बळी पडावे लागले. तुझे घर या ब्राह्मणाने पूर्वजन्मी जाळले असल्याने त्याचे घर या जन्मी जळून खाक झाले. या लीलेने मी तुम्हा दोघांना तुमच्या कर्मबंधनातून मुक्त केले आहे. एवढे बोलून श्रीपाद प्रभू मौन झाले. त्यांचा अनुग्रह प्राप्त करून दत्तानंद वेदशास्त्र संपन्न पंडित झाले. तो वृद्ध ब्राह्मण श्रीपाद प्रभूंना शरण गेला आणि त्याने अंतर्भावनेने आपल्या अपराधाची क्षमा मागितली. दयाधन प्रभूंनी त्यास बोध करून क्षमा केली. नृसिंह वर्मांनी त्या वृद्ध ब्राह्मणास नवीन घर बांधून दिले. अशा प्रकारे श्रीपाद प्रभूंच्या कृपाप्रसादाने दोघांच्या कर्मबंधनाचा विच्छेद होऊन दोघांचे भले झाले. प्रभूंच्या लीला अगम्य, अनाकलनीय आणि दिव्य स्वरूपाच्या आहेत, हेच खरे. अध्याय 12 समाप्त. श्रीपाद राजशरण प्रपद्ये. हा अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना. आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल, कुणाचे तरी हरलेले मन जागृत होईल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. धन्यवाद. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
श्रीपादराज शरण प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.